शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस बघितलं असेल, ऐकलं असेल की पेरूमध्ये फॉर्म लावले जातात. फॉर्मशिवाय पेरू हे काढणं अशक्य आहे. पण याच्यामध्ये कारण काय आहे किंवा कसे लावले पाहिजेत, लावण्याचा फायदा काय, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि फळ उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर जरूर करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म सुरक्षा कवच असल्यासारखं आहे, म्हणजे त्याच्यामुळं आळी वगैरे फिरत नाही फळावरती, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण फॉर्म लावले तर बरेच रोग हे आपल्याला आटोक्यात आणता येतात. कारण विषय काय असतो की चिकटा, मावा वगैरे असे रोग जे असतात ते जास्त पडतात. फॉर्ममुळे बऱ्यापैकी फळ झाकलं जातं, आळीला आळीचं जे तोंड असतं ते फळापर्यंत पोहोचत नाहीत, परिणामी आपल्याला औषधं कमी लागतात. आता दुसरं कारण म्हणजे जे आपल्या उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये फळं धरत असतो आपण, त्यासाठी सनबर्निंग हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. म्हणजे चट्टे पडतात वगैरे किंवा फळाची क्वालिटी खराब होती. या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा हे फोम फायदेशीर ठरतात. त्याच्यानंतर दुसरा एक फायदा त्याचा असा होतो की फळाचा आकार आणि क्वालिटी याच्यामध्ये सुद्धा चांगली सुधारणा होत असते. म्हणजे एकंदरीत आपल्याला खर्च हा दिसतो डायरेक्ट एकदम जातं म्हणून दिसतं, पण आपले खर्च वाचतात ह्याच्यामुळे, म्हणजे फवारण्या वाचतात, कष्ट वाचतात, सोबतच आपल्याला ज्या अडचणी येणार असतात भविष्यात रोगाटपणामुळे त्या कमी येत असतात फळाच्या बाबतीत. आणि हे सगळे झाले त्याचे फायदे, म्हणजे फोम लावण्याचे फायदे. तर फोम कसे लावले पाहिजेत किंवा त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ की फोम हे ज्यावेळेस आपलं फळ धरणार असतो आपण बागेमध्ये, आता हे झाडं लहान आहेत पण जे आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ते म्हणजे फळ धरल्याच्या नंतर सुपारी एवढं फळ झाल्यापासून ते लिंबापर्यंत फळ होईपर्यंत असं फळ टिकू शकतं, पण त्याच्यानंतर त्याला फॉर्मच लावावा लागतात. आणि फॉर्म बसवणे म्हणजे एक फॉर्म आपल्याला दोन रुपयाला पडतो, त्याची मजुरी पन्नास पैसे प्रति फोमला असते, म्हणजे त्याला बसवणं किंवा त्याच्यानंतर जे प्लॅस्टिकचा कागद असतो ते सगळं पॅक करणं वगैरे हा खर्च आपल्याला वाढत असतो. आणि याचा एक फायदा असा होतो की आपल्याला आधीच अंदाज येतो की आपल्या बागेमध्ये किती फळं लाग म्हणजे निघणार आहेत, म्हणजे फॉर्म किती बसलेत त्याच्यावरून आपल्याला अंदाज काढता येतो की आपल्याला उत्पन्न किती निघणार आहे. सोबतच ह्याच्यामध्ये काळजी कोणती घेतली पाहिजे की ज्यावेळेस आपण फळ धरतो, पावसाळा हिवाळा असेल तर ठीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये जर आपण फळं धरत असेल तर फोम लावणं शक्यतो उशिरा लावले पाहिजेत. तर थोडेसं म्हणजे लवकर जर आपण फोम लावले तर फळगळ होते, कारण उष्णता असते आणि फोम हे झाकून ठेवतं फळाला, त्याच्यामुळं आपल्या आपच उष्णता ही वाढली जाते आणि आपली फळगळ होत असते.
तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर तुम्ही फळबाग करत असाल तर फोम अवश्य वापरा, खरंच फायदेशीर आहे आणि खर्च वाढवत नाही, खर्च वाचवतंय, सोबतच आपल्याला उत्पन्न पण वाढवून देत आहे आणि बजेटसुद्धा लक्षात येतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून फोम हे फायदेशीर आहेत. चा व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सोबतच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही फोम वापरता का नाही फळबागेमध्ये ते सुद्धा सांगा आणि तुमचे काय अनुभव आहेत त्याच्याबद्दल ते सुद्धा जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.